श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. आज मला एका ताईंनी कमेंट केली होती की त्या ताईंचं मी नाव नाही घेऊ शकत, पण त्यांची खूपच वाईट तळमळ आहे आपल्या लेकरांसाठी, आपल्या मुलांच्यासाठी, आपल्या फॅमिलीसाठी, आपल्या संसारासाठी. जे झालं ते झालं, पण आता त्यांना इथून पुढे काय करावं लागेल किंवा काय करायचं आहे याच्यावर आपण त्यांना काहीतरी सोल्युशन देऊयात, त्यांना गाईड करूयात की झालेल्या गोष्टी तर होऊन गेल्या, पण आता त्यांना काय केलं पाहिजे, त्यांना भविष्यात मुलं मिळतील का किंवा संसार तो मिळेल का, किंवा त्यांना आता काय करायला लागेल हे आपण बघणार आहोत. चॅनेलला सबस्क्राईब करा जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ त्यांच्यापर्यंत लवकरात लवकर अपलोड होऊन जाईल. श्री स्वामी समर्थ. बॉटममध्ये आहे क्वीन ऑफ पेंटिकल्स. तर सुरू करूया. एनर्जी पहिला घेऊयात. एनर्जी अशी आहे त्यांची की त्यांनी खूप कर्म केलेलं आहे, खूप कर्म चांगलं केलेलं आहे, खूप मॅनिफेस्ट केलेले आहे. त्यांची फॅमिली, त्यांची मुलं, त्यांचा संसार, जे त्यांनी जे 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 परिवारासाठी केलेलं आहे ते ते त्यांनी खूप रडून, खूप यातना करून, खूप स्वतःला त्रास करून त्या परमेश्वराकडे त्या सगळ्या गोष्टी परत मागितलेल्या आहेत. देवा, माझ्यासोबत असं का झालं, माझ्यासोबत ही एनर्जी का तू मला दिलीस, माझ्या आयुष्यात हे एवढं दुःख तू मला का दिलंस की माझ्या जन्मदाती मुलंसुद्धा तू मला तोडलेली आहेस, इतकं तू मला वाईट का केलंस, का मला तू इतका त्रास दिलास देवा, माझं इतकं काय वाईट झालं होतं की मी ज्या मुलांना जन्म दिला ती मुलं तू मला माझ्यापासून तोडलीस, किंवा परमेश्वरांनी न तोडता हे कर्म माझ्या आयुष्यात का तू दिलंस, इतकी वेदना का दिलीस, सगळं तुटलं असतं तरी चाललं असतं, पण माझी मुलं मला तुटायला नको होती. आजसुद्धा त्यांना तुम्हाला त्यांची आठवण येत आहे, तुम्ही त्यांच्यासाठी प्रार्थना करत आहात. एकदा तरी मन भरून त्यांना तुम्ही बघावं असं तुम्हाला वाटत असतं, सतत वाटत असतं की माझी मुलं माझ्या मिठीत यावीत, मी त्यांना गोंजारावं, त्यांना जवळ घ्यावं असं तुम्हाला सतत वाटत असतं. सतत तुम्हाला त्या गोष्टी फील होत असतात. तुम्हाला रात्रीची झोपसुद्धा लागत नाही आहे की ती मुलांचा चेहरा आता काय करत असतील, कोणत्या सिच्युएशनमध्ये असतील, त्यांची लाईफ कशी घडत असेल, मी नाही आहे म्हटल्यानंतर माझ्या मुलांना जेवतेत का नाहीत, खातेत का नाहीत, पितेत का नाहीत, त्यांना कोण सांभाळ त्यांचा चांगला करत असेल, इतकी तुम्हाला त्या मुलांच्याबद्दल हुरहुर लागलेली असते, त्यांच्याबद्दल हुरहुर लागलेली असते. पण आत्ता असं झालेलं, आत्ता म्हणजे तुम्हाला त्यांनी इतकं डिस्टर्ब म्हणजे तुम्हाला तुमचे जे ते सासरकडचे लोकं आहेत त्यांनी तुम्हाला एक कसं केलेलं आहे, एक आजसुद्धा आत्ता सध्यासुद्धा तुमच्याबद्दल त्या मुलांच्या मनात कोणती रिस्पेक्ट व्हावी किंवा त्यांच्या मनात कुठला आदर्श निर्माण व्हावा असं त्यांनी कोणतीच गोष्ट त्या मुलांना कळून दिलेली नाही आहे, सांगून दिलेली नाही आहे किंवा त्यांच्या मनात सतत त्यांनी असं सांगितलेलं आहे की तुझी जन्मदाती आई आपल्यासाठी कधीच चांगली नव्हती, आपल्यासाठी कधीच तिने चांगलं केलेलं नाही आहे. आणि मुलांचे म्हणजे सगळेच तुमचे पार्टनरसुद्धा त्यांना हेच सांगत असतात की आपली आई चांगली नव्हती किंवा तुझी आई चांगली नव्हती किंवा तू तिकडे आईचा विषय जरी त्या मुलाने काढला तरी त्यांना त्याला तुम्हाला शिव्या देण्यात येत असतात, तुम्हाला घाणेरडे शब्द वापरण्यात येत असतात किंवा सतत तुमचे झालेले काही गोष्टी असतील त्यात अजून भरवून अजून काही गोष्टी जेणेकरून मुलाला राग येईल, तुमचा तिरस्कार येईल, अशा गोष्टी मुलाला सांगण्यात येत असतात. अशा सगळ्या गोष्टी मुलाला सांगण्यात येत असतात तुमच्याबद्दल. त्यांच्या तर तुमच्या आयुष्यात ही तुमच्या माघारीची म्हणजे तुमच्या फॅमिलीची, तुमच्या पार्टनरची, तुमच्या मुलांची एनर्जी आत्ता तुमच्यासाठी हीच आहे. मुलं निष्पाप आहेत, पण त्यांना शिकवणारी जी व्यक्ती आहे ती व्यक्ती त्यांच्या अवतीभोवती जी व्यक्ती आहेत त्या व्यक्ती व्यवस्थित नाही आहेत. त्यांना जे तुमच्याबद्दल जे आदर्श सांगायचं आहे ते त्यांना कधीच सांगत नाही. किती जरी झालं तरी जन्मदाती आई ती आईच असते. असा काही गोष्टी त्यांना न सांगता त्यांना तुम्हाला शिव्या देणे, तुम्हाला वाईट शब्द उच्चार करणे, ती अशीच होती, ती तशीच होती, असं त्यांच्या मनात भरवणे, जेणेकरून त्या मुलांना तुमच्याबद्दल तिरस्कार व्हावा, तुमची आठवण नाही झाली पाहिजे, इतपत त्यांनी तो प्रयत्न केलेला आहे. पण मुलांच्या मनात आहे की ते तुमच्यापर्यंत यावेत, तुम्हाला भेटावेत, पण त्यांच्या मनस्थिती, त्यांची माइंड पूर्ण चेंज झालेली आहे. त्यांना आता ते तुमच्यापर्यंत येणार आता हे तर शक्य नाही आहे. किंवा त्यांच्या आजूबाजूला जे घडतं आहे ते सगळं तुमच्या विरोधात घडत आहे. पॉझिटिव्ह एनर्जी आई आणि मुलाची किंवा नवरा आणि बायकोची ही पॉझिटिव्ह एनर्जी कोणतीच नाही आहे. सगळी नकारात्मक ऊर्जा त्यांची आहे. त्यामुळे तुमची आणि ते पॉसिबिलिटी आत्ता तरी चालूमध्ये आत्ता सिच्युएशन तीच आहे की चालूमध्ये तरी ते तुमच्या रियुनियन होऊ देणार नाहीत किंवा पार्टनरचा विषय तर सोडूनच द्या, तुम्ही तिथपर्यंत जाणारच नाही आहे, तुम्हाला पार्टनरची गरजच नाही आहे, कारण त्यांनी इतका त्रास दिलेला आहे तुम्हाला की ती व्यक्ती तुम्हाला नकोच आहे. फक्त मुलांच्यासाठी तुमचं मन तुटत आहे. ते आत्ता सध्या त्यांना इतकं शिकवत आहेत की तुम्ही चांगले नाही आहे, तुम्ही वाईट वर्तणुकीचे व्यक्तिमत्व तुमचे आहे, खूप खूप वाईट आहात, इतकं तुमचं शिकवण्यात येत आहे त्यांना. वाईट शिकवण्यात जरी आलं तरी त्यांच्या तुमच्या लाईफमध्ये मला असं दिसत आहे, आतून मनामधून तरी तुमची इच्छा खूप आहे, मनात वरतून तुम्ही खुश आहात, आनंदी आहात, जगत आहात, आयुष्यात सगळ्या गोष्टीचा स्ट्रगल तुम्ही केला आहे, पण तुमच्या आतून मनातून तुम्ही सावध बेसावध झालेले आहात. तुमची मन तुटत असतं सतत की माझी मुलांच्यासाठी मी काहीतरी करावं, मुलांच्यासाठी आजही तुम्हाला असं वाटत आहे की माझा काहीतरी बॅलन्स आहे तो फक्त माझ्या मुलांच्यासाठी आहे, माझ्या मुलांच्या भविष्यासाठी आहे, मी जे काही करेल ते माझ्या मुलांच्यासाठी करेल. इतके तुमच्या कुठेतरी मनात तुमच्या आजही ते घर करून बसलेलं आहे की जे आहेत ते माझी मुलं आहेत, असं तुम्हाला आजही वाटत आहे. भले जे नातं संपलेलं जरी असेल तरी तुम्हाला आजही तेच वाटत आहे, आजही त्याच एनर्जीमध्ये तुम्ही आहात. आणि अजून एनर्जी अशी आहे की तुमच्यावर निगेटिव्ह एनर्जी टाकलेली आहे. तुमचं नातं संपवण्यासाठी, तोडून देण्यासाठी हे निगेटिव्ह एनर्जी टाकलेली आहे. तुमचं हे नातं परत रियुनियन होऊ नये, तुम्ही मुलापर्यंत किंवा तुमच्या पार्टनरसोबत रियुनियन होऊ नये, हे तुमच्या त्या व्यक्तींचं, तिकडच्या व्यक्तींचं मत असं आहे की हे कधीच भेटले नाही पाहिजेत, कधीच हे एकत्र आले नाही पाहिजेत, हे लांब आहेत, लांबच राहिले पाहिजेत, तरच त्यांच्या घराचं चांगलं होणार असं त्यांना वाटत आहे, असं त्यांची एनर्जी आहे तुमच्याबद्दल. तुमच्याबद्दल त्यांची हीच एनर्जी दिसत आहे. तुमच्याबद्दल तर हीच एनर्जी मला आता दिसत आहे. तुम्ही आता काय करणे गरजेचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला आता सांगते, कारण हे आयुष्यात तुम्ही तर तिथपर्यंत जाणं हे योग्यच नाही आहे. तुम्ही तोच विचार करत बसणे हे सुद्धा योग्य नाही आहे, कारण त्यांची खूप मनोमनी इच्छा आहे की पूर्णपणे बांधून टाकलेलं आहे तुम्हाला. तुमच्या आयुष्यात इतकं निराशा झालेली आहे की तुम्ही त्या मुलापर्यंत किंवा तुमच्या पार्टनरपर्यंत, पार्टनरचा विचार सोडूनच द्या, पण त्यांची मनस्थिती बदलो किंवा न बदलो, पण आपल्याला जेणेकरून मुलं तरी आपली असावीत असं प्रत्येकालाच वाटत असतं. पण तिथपर्यंत जाण्यासाठी सुद्धा तुम्हाला मार्ग ठेवलेले नाही आहे. हे सगळं बंधन करून ठेवलेलं आहे.
हे सगळं बंधन करून ठेवलेलं आहे. आणि जितकं तुम्ही तिथपर्यंत जाण्याचा प्रयत्न कराल तितका तुमच्या मुलांना जास्त त्रास होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही तिकडे न जाता, त्या बाजूला न वळता, मनाला एक ताबा घालून, मनाला एक आळा घालून तुम्ही तुमच्या आयुष्याचा स्ट्रगल चालू करावा असं मला तरी वाटतं. कारण एनर्जी तीच दिसत आहे. जितकं तुम्ही तुमच्या स्वतःवर वर्क कराल, स्वतःवर तुम्ही स्वतःवर जेवढं काम कराल तेवढं तुम्हाला भविष्याचा लाभ मिळेल. आणि भविष्यात मला तर अशी शंका आहे की एक ना एक दिवस तुमची मुलं तुमच्याकडे नक्की परत येतील. ही एनर्जी दिसत आहे. आणि त्यांची आशासुद्धा आहे की माझी आई कशी आहे, तिचा स्वभाव कसा आहे, त्यांना टाईम तुमच्याबरोबर टाईम घालवायचा आहे. जास्त तर एनर्जी नाही आहे, पण काही काळानंतर, लगेच तर नाही आहे, पण काही काळाच्या नंतर तरी त्यांना असं वाटत आहे की वाटणार आहे, आत्ता वाटत नाही आहे, पण भविष्यात नक्कीच ते तुमच्याकडे परत येण्याची नक्की शंका आहे. त्यामुळे तुम्ही तिकडे जाण्याचा मार्ग काही निवडूच नका किंवा तिकडं त्या मुलांचा विचार करणे किंवा त्यांना कुणाच्या तरी थ्रू आपण चौकशी करत असतो, मेसेज करत असतो, फोन करून विचारण्याचा प्रयत्न करत असतो. हे सगळं करणं थोडंसं कमी करा. शेवटी त्यांनी तुमच्यावर बर्डन आणलेलं आहे, मुलांच्यावर बर्डन आणलेलं आहे, पार्टनरवर तुमच्या बर्डन आणलेलं आहे. ते कधीच या एनर्जीमधून बाहेर पडू नये इतकं त्यांनी बंधन केलेलं आहे. हे बंधन खूप स्ट्रॉंग आहे. हे बंधनातून ते आता, आणि खूप दिवसाचं हे बंधन असल्यामुळे यातून ते बाहेर पडू शकणार नाही आणि हे नातं कधीच रियुनियन होणार असं दिसत नाही. हे रियुनियन होणार नाही. हे डिवॉर्ससुद्धा झालेलं दिसत आहे. डिवॉर्स झालेला आहे, मुलं कायद्याने त्यांच्याकडे आहेत, हे सुद्धा एनर्जी दिसत आहे. तुम्ही कायद्याने कोणत्याच गोष्टी तिथपर्यंत जाण्यासारख्या करू शकत नाही आहेत, हे सुद्धा एनर्जी इथं पिक होत आहे. तुम्ही गेलेल्या काही काही गोष्टीचा विचार न करता आता येणाऱ्या काळात जे काही करायचं आहे त्याचा विचार तुम्ही करा. तुमच्या आयुष्यात स्ट्रगल हा नक्की आहे. भविष्यात जास्त रिलेशन असं नाही ठेवू शकणार ती मुलं, पण नक्कीच किती आज ना उद्या माझ्या आई म्हणून तरी कशी आहे हे बघण्यासाठी तरी ते नक्कीच तुमच्याकडे येणार आहेत. 101% ती मुलं तुमच्याकडे येणार आहेत. माझी आई कशी आहे किंवा काय आहे हे चौकशी करण्यासाठी, हे बघण्यासाठी ते नक्कीच, म्हणजे न्याय म्हणजे खरं आणि खोटं ह्याचा न्याय करण्यासाठी हे त्यांनाही बघायचं आहे. शेवटी ऐकून ऐकून किती ऐकणार आहेत? आज ना उद्या बुद्धी आल्यानंतर मुलं लहानाची मोठी झाल्यानंतर त्यांनासुद्धा स्वतःचं काहीतरी स्वतः सगळं समजत असतं.
त्यामुळे ते नक्कीच तुमच्याकडे परत येतील. कदाचित त्यांना भविष्यात पैशाचीही गरज पडू शकते, अशी सुद्धा एनर्जी मला दिसत आहे. पैशाचीही एनर्जी त्यांना पडू शकते तुमच्या मुलांना भविष्यात, जेणेकरून ती मुलं तुमच्याकडे परत येताना दिसत आहेत किंवा काहीतरी गरजेनं सुद्धा तुमच्याकडे परत येताना दिसत आहेत. तेव्हा तुम्ही तुमची मुलांना एक्सेप्ट करू शकता किंवा तुमच्या आयुष्यात काही गोष्टी घडल्या असतील तर तुम्ही त्यांना सांगू शकता, शेअर करू शकता. होता होईल तेवढं त्यांना तुमच्याबद्दल काही गोष्टी सगळ्या सांगू शकता किंवा खऱ्या खोट्या गोष्टी तुम्हीसुद्धा शेअर करू शकता. पण हे रियुनियन दिसणं खरंच तुम्ही मागं वळून बघणं हे खूपच रिस्की आहे, कारण हे आता काहीच नाही आहे, सगळं बंधन करून टाकलेलं आहे तुमच्या लाईफला. हे नातं कधीच रियुनियन होऊ नये असं त्यांना मनोमनी वाटत आहे. प्लस कायद्याने सुद्धा त्यांनी काही गोष्टी केलेल्या आहेत, डिवोर्सपर्यंत काही गोष्टी कुणाच्या गेलेल्या आहेत, त्यामुळे ह्या परत गोष्टी होतील असं अशक्य आहे, अशक्यच आहे, हे होऊ शकणार नाही आहे. पण मुलांच्या बाबतीत चान्सेस आहेत, कदाचित ते तुमच्या कर्म, तुम्ही जे गायावया करून परमेश्वराला जे मुलांच्यासाठी न्याय मागत असता, दिवसेंदिवस रात्रंरात रडत असता, तुम्ही स्वतःला इतका घाव त्या मुलांच्यासाठी सहन केलेला आहे, तो संसारासाठी जो घाव सहन केलेला आहे त्याचा न्याय म्हणून आज ना उद्या मुलं तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील, नक्की तुमच्यापर्यंत येणार आहेत. पण पास्टमधल्या एनर्जीमध्ये राहत बसू नका. तुमचं आयुष्य तुम्हाला खूप छान आहे, एनर्जी छान, तुमची जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती सोडून द्या. काही काळ वेळ दिला पाहिजे, काही कालावधी त्या गोष्टींना गेला पाहिजे. जो काळ जाईल त्यानंतर तुमच्या आयुष्यात ती स्वतः परत येण्याचे चान्सेस दिसत आहेत. मुलं तरी नक्कीच येतील, मुलांची तरी 100% 101% खात्री आहे की ती आज ना उद्या मुलं तुमच्यापर्यंत नक्की येणार आहेत. अजून आपण थोडीशी एनर्जी चेक करूयात. श्री स्वामी समर्थ, माझ्या व्ह्युअर्सची एनर्जी प्लीज गाईड करा. अजून त्यांच्या आयुष्यात त्यांनी अजून काही बदल करावेत का असं तुम्हाला वाटत आहे का? असं काही गोष्टी असतील तर ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जाऊ देत, कारण माझ्या व्ह्युअर्सला खूप त्रास होत आहे, मनोमनी त्या खूप त्रासलेल्या आहेत. त्यांना आता असं वाटत आहे की हे जगणं फक्त कुणासाठी जगायचं आहे, कुणासाठी जगायचं आहे आणि कुणासाठी राहायचं आहे.
ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जाऊ देत. माझ्या व्ह्युअर्सना एक नवीन आयुष्य जगण्यासाठी काहीतरी नवीन, हे सगळे कार्ड्स उलटे सुलटे झालेले आहेत. इतकी तुमची एनर्जी परमेश्वराला सुद्धा न्याय करताना सुद्धा पश्चाताप म्हणजे सुचत नाही आहे परमेश्वराला सुद्धा की कशी एनर्जी तुमची आहे. त्यांनी खूप सगळं आयुष्य तुमचं विस्कळीत केलेलं आहे. तुम्हाला आयुष्यातून खूपच वाईट कर्म, तुमचं कर्म छान आहे, चांगलं आहे कर्म तुमचं. तुमच्या आयुष्यात खूप चांगल्या गोष्टी होणार आहेत, घडणार आहेत. हे बघा, तुम्ही स्वतःला जे बांधून ठेवलेले आहे यातून मुक्त व्हा, त्या एनर्जीमधून मुक्त व्हा. तुमच्या आजूबाजूला खूप चांगल्या गोष्टी आहेत, जगण्यासारख्या, घेण्यासारख्या गोष्टी आहेत. म्हणजे अशी सुद्धा एनर्जी दिसत आहे ज्यांचं वय अजून झालेलं नसेल किंवा ज्यांना अजून वाटत असेल की मी दुसऱ्या पार्टनरसोबतसुद्धा मैत्री करू शकते किंवा करण्यासाठी मी तयार आहे, असं सुद्धा तुम्ही स्वतःचं एकट्या आयुष्य जगण्यापेक्षा बंधन स्वतःला करून ठेवलेलं आहे. या बंधनातून मुक्त होऊन एक नवीन आयुष्य, एक पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये जगा, पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये राहा. जे आजूबाजूला तुमच्या वाईट नकारात्मक शक्ती आहे त्यातून बाहेर पडा. डिस्टर्ब होऊन एखाद्या आयुष्याला ग्रहण लागल्यासारखं तुम्ही जे बसलेलं आहात त्यातून सगळ्यातून फ्री व्हा. स्वतःचे आयुष्य स्वतः जगा. खूप छान एनर्जी आहे तुमची ताई, पण तुमच्या हे नातं परत रियुनियन होईल असं वाटत नाही आहे. मुलं परत येतील, पण 100% मुलं तुमची होणार असं नाही आहे. परत येतील पण तुमची होणार हे नाही आहे. त्यांना आशा आहे की माझी आई कशी आहे, त्यांच्या मनात कुठंतरी घर करून बसलेलं आहे की माझी आई, माझी आई हा विषय त्यांच्या आयुष्यात घर करून बसलेला आहे आणि हे नक्कीच ते शोध घेणार आहेत. पण योग्य वेळ आल्यानंतर ते तुमच्यापर्यंत नक्की येतील. 2 वर्षाची कालावधी आहे, 1 वर्ष, 2 वर्ष, 2 महिने, 2 आठवडे, या काळात तुम्हाला कधीही ते रिस्पॉन्स देतील, तुमच्यापर्यंत येतील, पण त्यावेळी तुम्ही त्यांना नाकारू नका. होता होईल तेवढं त्यांना स्वीकारा. गेलेल्या पास्टच्या गोष्टींचा विचार न करता भविष्याचा तुमच्या विचार करा. स्वतःमध्ये जगा. जर तुमचं वय अजून असेल, मला तर एनर्जी दिसत आहे तुमची 40, 32, 40, 32, 35, 45 ही एनर्जी जास्त दिसत आहे. ह्या एनर्जीमधल्या लोकांनी, ह्या एनर्जीमधल्या लोक म्हणजे जेंट्स किंवा लेडीज कोणीही असतील पार्टनर व्ह्युअर्स माझे, त्यांनी लग्न करण्यासुद्धा किंवा आपल्या नवीन आयुष्याला सुरुवात करण्यासाठी काही हरकत नाही. आयुष्यात त्यांचं कर्म खूप छान आहे. येणाऱ्या काळात त्यांना खूप पॉझिटिव्ह गोष्टी घडणार आहेत. ठीक आहे, thank you. Shri Swami Samarth.